मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे किंवा पडळकर असतील, हे अज्ञानातून डोकं बधीर झाल्यासारखं त्या वाघ्या कुत्र्याचं समर्थन करतात. मनोहर पंत भिडे असेल किंवा इतर वाघ्या कुत्र्या समर्थक सगळी मंडळी सदाशिव पेठेतील दीड दमडीची पुस्तकं वाचून त्यांना खोटा इतिहास मान्य करायची सवय लागली. मात्र ज्या पात्राचं इतिहासामध्ये कुठं संदर्भ नाही आणि ज्यांना कुणाला वाघ्या कुत्र्याने उडी टाकली असं वाटतं, किंवा माझं या माध्यमातून मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे यांना खुलं आव्हान आहे, वाघ्या कुत्र्याविषयी तुम्हाला जर एवढं प्रेम असेल तर तुमच्या कुठल्याही बापजाद्यांच्या शेजारी जर त्यांची समाधी असेल तर त्या वाघ्या कुत्र्याचा त्या ठिकाणी तो पुतळा नेऊन बसवावा. तुम्हाला सिमेंट, वाळू, विटाचा खर्च संभाजी ब्रिगेड द्यायला तयार आहे, परंतु खोट्या इतिहासाचं समर्थन करून विनाकारण महाराष्ट्रातल्या तरुणांची डोकी भडकवायचा धंदा बंद करा. भिडे साहेब, वाघ्या कुत्र्याचं समर्थन करणं म्हणजे दंगली घडवण्या एवढं सोपं नाही. महाराष्ट्राला खरा इतिहासाची गरज आहे आणि जो इतिहास घडलेला आहे तोच इतिहास मान्य करा. दीड दमडीच्या खोटारड्या लोकांकडून चुकीची पुस्तकं लिहून जर तुम्ही त्याला इतिहास म्हणत असाल तर महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनता किंवा संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. विनाकारण भिडे असतील किंवा पडळकर असतील, खोट्याचं खोटं आणि किती मोठं ह्या सांगण्याचा प्रयत्न करू नका. खोट्या इतिहासाचं समर्थन करणारे तुम्ही सगळे हे एका विचारधारेचे, एका माळ्याचे मणी आहात, हे लक्षात ठेवा.